नमस्कार, डी एस फोर चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. येवल्यात हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख वंदनीय बाळासाहेब ठाकरे यांच्या जन्मशताब्दी वर्षाचे औचित्य साधून येवला शहरात विविध सामाजिक उपक्रमांचे उत्साहात आयोजन करण्यात आले. समाजकारण प्रथम हा साहेबांचा विचार जपण्यासाठी शिवसैनिकांनी एकत्र येऊन रुग्णसेवा आणि प्राणीसेवेद्वारे साहेबांच्या स्मृतींना अभिवादन केले. या उपक्रमांतर्गत प्रामुख्याने दोन महत्त्वाचे कार्यक्रम पार पडले. रुग्णसेवा: येवला येथील उपजिल्हा रुग्णालयात रुग्णांना फळ वाटप करण्यात आले. रुग्णांच्या आरोग्यासाठी शुभेच्छा देत साहेबांच्या आठवणींना उजाळा देण्यात आला. प्राणीसेवा: मुक्या प्राण्यांप्रती कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी गंगा दरवाजा येथील ग- गोशाळेत चारा दान करण्यात आला. यावेळी शिवसैनिक ज्ञानेश्वर खैरमोडे, सतीश बांगर, गणेश वडनेरे, दत्ता कोटमे, नितीन संसारे, दीपक बदाने, किरण थळकर, सचिन शिंदे, हर्षदा शिंदे आदी पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते. या सर्व शिवसैनिकांनी सक्रिय सहभाग नोंदवला. साहेबांनी आयुष्यभर समाजहिताला प्राधान्य दिले, तोच वारसा पुढे नेण्याचा आमचा प्रयत्न आहे, अशी भावना यावेळी शिवसैनिकांच्या वतीने व्यक्त करण्यात आली. या उपक्रमांचे शहरवासियांकडून कौतुकही होत आहे. डी एस मराठी न्यूजसाठी दीपक सोनवणे, येवला.
हिंदू हृदय सम्राट वंदनीय बाळासाहेबजी ठाकरे यांच्या शंभराव्या जयंतीनिमित्त अ, विविध सामाजिक उपक्रम शिवसेना येवला शहर आणि तालुक्याच्या वतीने राबवण्यात आले. त्याचाच एक भाग म्हणून ग येवले शहरातील गंगा दरवाजा भागातील संस्कार धेनू गौशाळा ह्या गौशाळेत आज सकाळी शहर आणि तालुक्याच्या वतीने चारा वाटपाचा कार्यक्रम संपन्न झाला. परंतु या गौशाळेत आल्यानंतर आम्हा युवा शिवसैनिकांच्या मनात आले की एवढ्या मोठ्या प्रमाणात हे गौवंश गौमाता या ठिकाणी हे जे गौशाळा संचालक आहेत किंवा हे गौरक्षक आहेत, हे अगदी तनामना धनाने हे सगळं कार्य करत असतात. आज सायंकाळी पुन्हा आपण एकदा या ठिकाणी आपण काही थोड्या प्रमाणात चारा आणू असं नियोजन केलं आणि आम्ही येवला शहरच्या वतीने या ठिकाणी पुन्हा एकदा सायंकाळी आत्ता आम्ही हा चारा इथं घेऊन आलेलो आहे. मी नक्कीच या निमित्ताने सर्व येवले शहर आणि तालुक्यातील सुज्ञ नागरिकांना आव्हान करेल की नक्कीच या गंगा दरवाजावरील संस्कार धेनू गोशाळा ही अगदी तनामनाने काम करते, गोवंश सांभाळण्याचं जोपासण्याचं काम करते, तर निस्वार्थ भावनेने करते, तर जास्तीत जास्त मदत कोणत्या ना कोणत्या निमित्ताने आपण या ठिकाणी करावी असं आव्हान करतो. जय हिंद, जय श्रीराम, जय गोमाता, जय महाराष्ट्र. आज हिंदू हृदय सम्राट आदरणीय बाळासाहेबजी ठाकरे यांच्या जन्मशताब्दीनिमित्त अ, येवला उपजिल्हा रुग्णालय येथे शिवसैनिकांच्या वतीने रुग्णांसाठी फळे आणि अ, दूध वाटपाचा कार्यक्रम आयोजित केला होता. या ठिकाणी हिंदुहृदय सम्राट शिवसेना प्रमुख यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून प्रथमतः पूजन करण्यात आले. तसंच या ठिकाणी कार्यरत असलेले स्टाफ, डॉक्टर्स आणि ॲम्ब्युलन्स चालक, अ, सगळे स्टाफ, लेडीज जेंट्समध्ये सर्व सर्वच यांचाही सत्कार आम्हा शिवसैनिकांच्या वतीने अ, करण्यात आला. कारण की ते जी काही सेवा आम्हा येवलेकरांना, येवले तालुक्यातील जनमानसांना देत आहेत, ती सेवे त्या सेवेबद्दल कृतज्ञ म्हणून आम्ही हा सत्कार या ठिकाणी केलेला आहे. खरं तर बाळासाहेबांची शिकवण तीच होती की ऐंशी टक्के समाजसेवा आणि वीस टक्केच राजकारण. तर समाजसेवेचा भाग हा हा स्टाफ अहोरात्र या ठिकाणी देत आहे, म्हणून त्यांचाही यथोचित सत्कार या ठिकाणी झाला पाहिजे. त्यांच्याबद्दल जी कृतज्ञता आहे ती व्यक्त करता आली पाहिजेत, म्हणून आम्ही या ठिकाणी आज सगळे सगळे शिवसैनिक या ठिकाणी जमलेलो आहोत. जय हिंद, जय महाराष्ट्र.
जय महाराष्ट्र. आज हिंदू हृदय सम्राट सरसेनापती बाळासाहेब ठाकरे यांच्या शंभराव्या जयंतीनिमित्त आज ग्रामीण रुग्णालय येथे सर्व शिवसैनिक यांच्या वतीने ज्ञानेश्वर व खळमोडे व सर्व मित्रपरिवार, शिवसेना येवला शहर व तालुक्याच्या वतीनं आज ग्रामीण रुग्णालय येथे जे डॉक्टर असेल, नर्सेस असेल व ॲम्ब्युलन्स चालक असेल यांचा पुष्पगुच्छ देऊन सत्कार करण्यात आला. तसेच जे रुग्ण आहे त्यांना आज फळवाटप व दूध वाटपाचा कार्यक्रम हा सर्व शिवसैनिकांच्या वतीने ठेवण्यात आलेला आहे. बाळासाहेबांची शिकवण होती ऐंशी टक्के समाजकारण, वीस टक्के राजकारण. हे सर्व युवा वर्गाने व ज्येष्ठांनी बाळासाहेबांचे विचार आजही जोपासत आहे. त्यानिमित्त आज त्यांच्या जन्म जयंतीनिमित्त आज हा कार्यक्रम आयोजित केला आहे. जे डॉक्टर्स असेल, नर्स असेल, हे अहोरात्र येवलेकरांच्या सेवा हजर असतात. ही सेवा अशी त्यांनी देत राहो आणि त्यांची एक कृतज्ञता म्हणून आम्ही इथे हा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.